जपून ठेवा शिक्षक जेव्हा विद्यार्थ्यांना मुलीच समर्थन देतो की त्यांनी आयुष्य पण टिकून घाल तरच आपला हा भारत अखंड राहील आणि भारताला सुजन संपन्न नागरिक घडवण्याचे कार्य हा अतिशय सोहळा अतिशय सुंदर उपक्रम इथे चाललेला आहे आणि आम्ही सर्वजण अतिशय चांगल्या पद्धतीने मूल्य वर्धनाचं आमच्या तालुक्यात अतिशय चांगल्या पद्धतीने हे कार्य करताना फाउंडेशन एस सी आर टी आणि नाईट पुणे यांचे खरंतर आभार मानले पाहिजे की त्यांनी एक चांगली सोन संधी आम्हाला सर्वांना दिली आणि तालुक्यातील शिक्षकांना शिकवण्यासाठी ती संधी आम्हाला दिली काही शिक्षक वर्गातले विद्यार्थ्यांचे शिक्षक असतात तर काही शिक्षक हे अनेक भावी पिढ्यांचे शिक्षक असतात इथे असलेले सर्वजण अनेक भावी पिढ्यांचे शिक्षक आहे आणि हे ज्ञानाची ज्योत ही प्रज्वलित पुढे पुढे ठेवणारच आहे आणि म्हणून आम्ही आम्ही तुम्हाला दर्शवतो की सर्वजण पुणे जिल्ह्यातील सर्व तज्ञ मार्गदर्शकांना च्या वतीने सांगतो की आम्ही आलेलं सगळं ज्ञान ज्ञान आम्हाला मार्गदर्शकांनी केलेलं ज्ञान आमचा असलेलं आतापर्यंत ज्ञान आणि पुस्तक आणि एकमेकांचे विचार देवाण घेवाण करून ते मधुर मन हा आम्ही पुढच्या शिक्षणापर्यंत देण्यासाठी कठीण आहोत एवढाच आशीर्वाद मी